इयत्ता सहावी, विषय कला, माहे जुलैचं मासिक नियोजन आज आपण पाहणार आहोत. तर मासिक नियोजनाशी आवश्यक असणारे घटक या ठिकाणी लिहिलेले आहेत पहा. तर या ठिकाणी पहिल्यांदा हे घटक, उपघटक आणि पाठ्यांशमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला चित्र, रेखांकन रेषा, लयदार रेषा, वलयाकृती रेषा शिकवायचं आहे आणि त्याच्यासाठी अध्ययन निष्पत्ती आहे 010101. लयदार रेषा, वलयाकृती रेषाची ओळख करून देतात, रेषा रेखाटण्याचा सराव घेतात. या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप दिलेलं आहे. त्यानंतर आहे साधनतंत्रे, शैक्षणिक साहित्य आहे आणि गाभा घटक पहा, सामाजिक अडसरांचे निर्मूलन, जीवन कौशल्य, चिकित्सक विचार आणि राष्ट्रीय मूल्य आपल्याला विद्यार्थ्यामध्ये संवेदनशीलता रुजवायचं आहे. पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला गायन, यामध्ये समूहगीत, वंदे मातरम, देशभक्तीपर गीत, निसर्गगीत आणि कविता घ्यायचं आहे. अध्ययन निष्पत्ती आहे 030102. देशभक्तीपर, निसर्गगीत, कवितातील आशय समजून तालासुरात गातात. यापुढे त्या अध्ययन निष्पत्तीशी संबंधित अध्ययन अनुभवाचे स्वरूप दिलेलं आहे, शैक्षणिक साहित्य आहे, साधनतंत्रे आहेत आणि प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेली आहेत. यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला चित्र, रेखांकन आकार, भौमितिक, मानवनिर्मित, निसर्गनिर्मित आकार घ्यायचा आहे आणि अध्ययन निष्पत्ती 010105 आहे. भौमितिक आकार रेखाटण्यासाठी यांत्रिक साधनाचा उपयोग करतात. या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप आहे, साधनतंत्रे, शैक्षणिक साहित्य आणि प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, मूल्य आणि जीवन कौशल्य दिलेले आहेत. यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला घटक कोणता शिकवायचा आहे? नृत्य. यामध्ये हालचाली, असंयुक्त, संयुक्त हस्तमुद्रा आणि दृष्टीभेद. अध्ययन निष्पत्ती आहे 40102. सूचनेनुसार हस्तमुद्रा सादर करतात. त्यानंतर आणखीन एक अध्ययन निष्पत्ती आहे 40103. सादरीकरणातील हस्तमुद्रांचे महत्त्व जाणतात. या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप, साधनतंत्रे, शैक्षणिक साहित्य, गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य आहेत. यानंतर शेवटच्या आठवड्यामध्ये आपल्याला चित्र, कुटुंब, घर, शाळा, परिसर व खेळ हा घटक शिकवायचा आहे. अध्ययन निष्पत्ती आहे 010202. परिसरातील, कुटुंबातील दैनंदिन प्रसंग, घटना, दृश्य इत्यादीचे निरीक्षण करतात. त्याच्याशी संबंधित अध्ययन अनुभवाचे स्वरूप आहे, साधनतंत्रे आहेत, त्यानंतर शैक्षणिक साहित्य आणि विद्यार्थ्यामध्ये प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेली आहेत.